काय विविध विकास कामांच्या माध्यमातून आज कल्याणपूर्वीचा विकास होत आहे आणि विकासाच्या नवीन दिशा या आपल्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात येत आहेत काय सांगाल या संदर्भात आज इथे ज्या आपण विकासाचे काम त्यांचे जे उद्घाटन करतोय तर यामध्ये जे आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणी फडणीस साहेब तसेच प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी ते जे आमदार गणपत गायकवाड आणि माझ्या निधीमधून एक कोटी नव्वद लाखाची जी कामं आज आशेल्यामध्ये फक्त आज उद्घाटन केलेले आहेत आणि या मूलभूत सुविधा आहेत पायवाटा आहेत गटारे आहेत त्याच्यात आणि काही ठिकाणी सी सी रस्त्यांची कामं आहेत असे विविध कामांचे आम्ही आज उद्घाटन केलेले आहेत आणि हे जनतेला आम्ही जे वचन दिलेले होते ते आज वचन आम्ही पूर्ण करत करत आहोत कारण ज्या महिलांना किंवा आपल्या जे परिसरातमध्ये जे नागरिक आहेत त्यांना जे हवं आहे तेच आपल्याकडे मागणी करत असतात आणि ते मागण्या त्यांच्या पूर्ण करायचं हे आम्हाला म्हणजे आम्ही त्यांना वचन दिलेले असतात म्हणून आम्ही त्या मागण्या पूर्ण करतोय धन्यवाद तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी इंडियन टी व्ही न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता नाईन थ्री टू झिरो फोर टू झिरो फोर टू झिरो